दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला झालेल्या अपघातात अजितदादांसह दोन सहाय्यक आणि इतर दोघांचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. या दुःखद घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून आज निफाड येथे देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व निफाडकरांच्या वतीने शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच सकाळपासून दुपारपर्यंत दुकाने बंद ठेवण्यात आली होती. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या अकाली निधनामुळे अखंड महाराष्ट्र त्या ठिकाणी हळहळला. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या चांद्यापासून बांधापर्यंत ओळख असणारा नेता आणि सर्वसामान्यांना नाळ जोडलेला नेता, सहकार बँकिंग किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व विषयांवर अभ्यास असणारा नेता त्या ठिकाणी हरपलेला आहे. त्यांच्या जाण्यामुळे ह्या महाराष्ट्राची फार मोठी हानी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांना सुपरिचित आणि ग्रामीण भागाला, विशेष करून ग्रामीण भागाला न्याय देणारं नेतृत्व, विशेष करून मला एक आठवतं की भूविकास बँकेचे जेवढेही कर्जदार होते त्या सर्व कर्जदारांना, शेतकऱ्यांना दादाने त्या ठिकाणी कर्जमुक्त केलं. आणि अनेक वेळा कर्जमाफी देताना, शेतकऱ्यांची कर्जमाफी देताना दादा कायमस्वरूपी अग्रेसर असायची आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकरी खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, असं सर्वसामान्यांचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी हरपलेलं आहे. त्यांच्या जाण्यामुळे त्या महाराष्ट्राला फार मोठी त्या ठिकाणी एक पोकळी, राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे. ती पोकळी कधी भरून निघणार नाही. अशा या अथांग व्यक्तिमत्वाला मी निफाड गावाच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
निफाड नगरपंचायत, निफाड सोसायटी, मानकेश्वर वाचनालय आदी संस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमाची सांगता भजनाने करण्यात आली. यावेळी राजाभाऊ शेलार, विदा व्यवहारे, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, शिवाजीराजे ढेपले, निफाड नगरपंचायतीचे मुख्याधिकारी भामरे, देवदत्त कापसे, विक्रम गंधवे, मधुकर शेलार, संपत व्यवहारे, नंदलाल बाफना, सुहास सुरळीकर, बापूसाहेब कुंदे, कैलास धारराव, मोहन जाधव, डॉक्टर धारराव, ललित गीते, रमेश गीते, श्याम गोळे, जावेद शेख, किशोर ढेपले, संजय कुंदे, सचिन धारराव, संजय धारराव बर्डे, महेश जंगम, निफाड नगरपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी आणि निफाडचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.